नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना ही गोष्ट माहीत पाहिजे, त्यासाठी शेतकऱ्यांची सध्या तारंबळ झाल्याची दिसत आहे. कारण ही जर गोष्ट तुम्हाला माहीत असली तर तुमची तारंबळ होणार नाही, यासाठी आपण एक छोटासा छोटीशी अपडेट देण्याचा प्रयत्न केला आहे. कारण शेतकऱ्यांना खूप शेतकऱ्यांना अतिवृष्टीचं अनुदान आले, परंतु रब्बीचं अनुदान अजून त्यांच्या खात्यावर पडलं नाही असं खूप शेतकरी म्हणत आहेत. तर शेतकऱ्यांसाठी याच्यामध्ये एक छोट्याशा दोनच अपडेट आपण घेणार आहोत, थोडकाच व्हिडिओ करू आपण. महत्त्वाचं म्हणजे पहिली गोष्ट, अनुदान अतिवृष्टी जर तुम्हाला पडलेला असेल तर तुमचं रब्बीचं अनुदान शंभर टक्के येणार आहे, यात वाद नाही. परंतु ह्याच्यामध्ये एक थोडासा घोळ झाला आहे. आता आमच्या भागात तरी झाला आहे, तुमच्या भागात झाला आहे का नाही मला माहीत नाही, परंतु जर तुमच्या जरी झालेला असेल तर तुम्हालाही माहिती असावी, यासाठी आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती करणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा मुद्दा काय झाला आहे, खूप शेतकऱ्यांचं अतिवृष्टी अनुदान खात्यावर पडलं आहे आणि रब्बीचं अनुदान पडलेलं नाही असं खूप शेतकरी म्हणत आहेत. आता त्यांचं जर अनुदान पडलेलं नसेल तर पडेल, त्यात काय वाद नाही. परंतु एक अजून एक ह्याच्यामध्ये एक प्रॉब्लेम झाला आहे, तो प्रॉब्लेमही तुमच्या लक्षात राहावा यासाठी सांगतो की आमच्या तरी भागामध्ये असं झालं आहे, अतिवृष्टी अनुदान हे एस बी आयमध्ये पडले, म्हणजे स्टेट बँकेमध्ये पडले आणि रब्बी अनुदान जे आहे ते डी सी सी बँकेला पडते, म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेला पडते. त्यामुळे शेतकऱ्यांची तारंबळ अशी व्हायला आहे की अतिवृष्टी अनुदान तर माझं एस बी आयला पडले आणि तो शेतकरी काय करतो, एस बी आयला जाऊन चेक करतोय की माझं अनुदानच आलेलं नाही. मग परत तो हेलपाटे मारतोय, अनुदान आलं नाही, परत तलाट्याशी संपर्क करतोय. मग तलाट्याशी संपर्क केल्यानंतर त्यांनी आधार सीडिंग चेक करण्याची जेव्हा माहिती तलाट्यामार्फत दिली जाते तेव्हा तो शेतकरी मग आधार सीडिंग चेक करतोय, तर पाहतोय तर काय, तर त्याचं अनुदान डी सी सी बँकेमध्ये गेले. त्यामुळं असा प्रकार खूप शेतकऱ्याच्या बाबतीत झाल्याचे दिसत आहे. जर तुमच्याही बाबतीत जर असं घडलेलं असेल तर तुम्हीही चेक करू शकता. जर तुमचं स्टेट बँक असो, I C C bank असो, एच डी एफ सीमध्ये असो, जर अतिवृष्टी अनुदान पडलेलं असेल आणि जर रब्बी अनुदान अजून आलेलं नसेल आणि इतर शेतकऱ्यांना जर पडलेलं असेल तर तुम्ही एखाद्या वेळेस डी सी सी बँक असो किंवा इतर बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तिथं आधार सीडिंग बदलण्याचा प्रकार खूप राज्यामध्ये मोठा झालेला आहे आणि असे प्रकार खूप जिल्ह्यामध्ये झालेले आहेत. तुमच्या जिल्ह्यामध्ये झाला आहे का नाही मला माहीत नाही, पण आमच्या भागामध्ये असं झालेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या भागामध्ये जर असं घडलेलं असेल की अतिवृष्टी अनुदान पडले परंतु रब्बी अनुदान जर पडलेलं नसेल आणि जर ते अनुदान जर शासनामार्फत जर टाकण्यात आलेलं असेल तर तुम्ही एका वेळेस जर तुमच्या इतर बँकेमध्ये जर कोण्या खाता असेल तर त्या बँकेमध्ये तुम्ही खातं चेक करून पहा, तिथे जरी तुमचं अतिवृष्टी अनुदान रब्बी अनुदान मिळू शकतं. त्यामुळे खूप शेतकऱ्यांसाठी हा थोडा छोटासा प्रॉब्लेम झालेला आहे. आमच्या भागात तर असं झालेलं आहे, म्हणून तुमच्या तुम्हालाही माहीत राहावं की अतिवृष्टी अनुदान S B I, H D F C bank असं कोणकोणत्या बँकेमध्ये अगोदर पडलेलं आहे त्या शेतकऱ्यांनी उचललेलं आहे. परत रब्बी अनुदान मिळतच नाही, रब्बी अनुदान आलंच नाही आणि तिथून तर रिपोर्ट येतो आहे की तुमचं रब्बी अनुदान पडले, परंतु तो शेतकरी ज्या बँकेमध्ये अतिवृष्टी अनुदान पडले त्याच बँकेमध्ये हुडकतोय, परंतु तसं काही बँकेमध्ये झालेलं नाही. काही शेतकऱ्याबाबतीत असं घडलेलं आहे. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्याबाबतीत असं घडलेलं असेल किंवा घडू शकतं त्यामुळं एखाद्या वेळेस जर अतिवृष्टी अनुदान जर तुम्हाला एखाद्या बँकेमध्ये जर सापडत नसेल, पहिल्याच्या अतिवृष्टी अनुदान ज्या बँकेत पडलं आहे त्या बँकेत जर रब्बी अनुदान जर पडलेलं नसेल तर इतर ज्या बँकेमध्ये तुमचं कोण्या बँकेत जर खातं असेल तर त्या बँकेमध्ये तुम्ही खात्यात चेक करू शकता, तिथेही तुमचं अनुदान मिळू शकतो. कारण असा प्रकार राज्यामध्ये खूप ठिकाणी घडलेला आहे. कारण अतिवृष्टी अनुदान हे इतर बँकेत पडले आणि डिस रब्बी अनुदान हे दुसऱ्या बँकेत टाकण्याचा प्रकार खूप जिल्ह्यामध्ये झालेला आहे. जर तुमच्या बाबतीत जर असं घडलेलं असेल तर तुम्ही इतर बँकाही चेक करू शकता. कधी करू शकता? जर तुमचं रब्बी अनुदान तुमच्या खात्यामध्ये वर्ग झालेला असेल तर. इतर शेतकऱ्यांचं सर्व पडलेलं असेल आणि तुमचं जर पडलेलं नसेल तर एखाद्या वेळेस तुम्ही इतर बँकेमध्ये चेक करू शकता. कारण राज्यामध्ये डी सी सी म्हणजे जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये खूप शेतकऱ्यांचे पैसे वळते करण्यात आलेले आहेत. कारण आधार सीडिंग आपोआप बदलण्यात आलेले आहे. आपल्याला माहिती नाही, काही शेतकऱ्यांचे आधार सीडिंग बदलले गेलेले आहे आणि ते पैसे पूर्ण डी सी सी बँकेकडे वळवण्यात आलेले आहेत. त्यामुळं ज्या ज्या शेतकऱ्यांचं डी सी सीमध्ये खातं आहे त्या शेतकऱ्यांनी आपलं डी सी सीमध्ये अनुदान पडले का, अतिवृष्टी अनुदान पडले का, एक वेळेस चेक करून पहा. सर्व पैसे तुम्हाला अनुदानाचे व अतिवृष्टीचे मिळून जातील. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करावं, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.